नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एकाच प्रीमिक्सपासून 3 ते 4 पदार्थ कसे बनवता येतील ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि त्यासोबत खाल्ली जाणारी अगदी चविष्ट अस्सल साऊथ इंडियन स्टाईल चटणी कशी बनवायची ते सुद्धा आपण ह्याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण नक्की बघा. घरामध्ये असलेल्या डाळीपासूनच मी हे बॅटर बनवलेलं आहे. चला तर मग कोणकोणत्या डाळी घेतलेल्या आहेत ते बघून घेऊया. एक वाटी इथं तूर डाळ घेतलेली आहे, एक वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत. आपण जी घरामध्ये रेग्युलर वाटी वापरतो तीच वाटी मी इथं वापरलेली आहे. एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. छोटी वाटी म्हणजे 2 मोठे चमचे साबुदाणा घेतलेला आहे, थोडे मेथी दाणे घातलेले आहेत आणि त्याच वाटीने मोजून 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आता हे सर्व डाळी आपल्याला ह्या तांदूळमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. साबुदाणाऐवजी जर तुम्ही पोहे वापरले तरी सुद्धा चालेल. ह्या डाळी स्वच्छ 3 पाण्याने धुवून 6 ते 7 तास आपल्याला ह्या भिजत ठेवायच्या आहेत. आता आपण चटणीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. इथं मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण, थोडी चिंच घेतलेली आहे, कढीपत्ता, चवीनुसार मीठ, 1 चमचा साखर, एक मोठा कांदा त्याला जाडजाडच चिरून घेतलेला आहे आणि 1 वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी भाजलेली डाळ घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला कांदा हा तेलामध्ये चांगला ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला की ना यानंतर यामध्ये चिंच, लसूण, हिरवी मिरची घालून घ्यायची, सोबतच कढीपत्ता सुद्धा घालून घ्यायचा आहे आणि हे सर्व साहित्य तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. साहित्य तेलामध्ये अशा प्रकारे परतून घेतल्याने चटणीला चव खूप छान येते. सर्व साहित्य चांगलं परतून झाल्यानंतर त्याला थंड होऊ द्यायचं. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये शेंगदाणे, चवीनुसार मीठ, भाजलेली डाळ, थोडी कोथिंबीर घालून हे साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये थोडी कोथिंबीर सुद्धा घालायची. त्यानंतर पाणी घालून ही चटणी बारीक वाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला चटणी थोडी पातळ हवी असेल तर तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकतात. चटणी थोडी घट्ट झाली होती त्यामुळे मी त्यामध्ये थोडं पाणी घातलं. त्यानंतर चटणीवर कोथिंबीर घालून घ्यायची आणि तिला फोडणी देऊन घ्यायची. फोडणीमध्ये तेलात जिरा, मोहरी, कढीपत्ता घालायचा आणि तिला फोडणी देऊन घ्यायची. त्यानंतर आपली ही अस्सल साऊथ इंडियन स्टाईल चटणी तयार आहे. ह्या चटणीमध्ये तुम्ही वरतून चाट मसाला घातला तरी सुद्धा चालेल. आता 4 ते 5 तासानंतर डाळी चांगल्या भिजलेल्या आहेत. डाळीला पाणी काढून घ्यायचं आणि त्यानंतर हे सर्व बॅटर आपल्याला मिक्सरमध्ये चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे.
वाटत असताना ह्या डाळीचं पाणी नाही वापरायचं, दुसरं चांगलं पाणी आपल्याला वापरायचं आहे. बॅटर मिक्सीमध्ये फिरवत असताना शक्य होईल तितकं कमीच पाणी वापरायचं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही. आता सर्व डाळी मी अशाच प्रकारे चांगल्या मिक्सरमधून काढून घेतलेल्या आहेत. आता हे सर्व बॅटर चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. जितक्या बॅटरचे आपल्याला डोसे बनवायचे असतील तेवढं बॅटर एका बाउलमध्ये काढून घ्यायचं, त्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे बघा अशा प्रकारे, जेणेकरून पीठ हे हलकं होतं. त्यानंतर यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट घालायची आहे. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आणि परत सर्व जी आपण ही जी पेस्ट केलेली आहे ती ह्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायची. मी ह्या बॅटरचा डोसा बनवणार आहे, त्यामुळे मला जरा हे घट्ट वाटलं, यामध्ये थोडं पाणी घालून मी याला पातळ करून घेतलेलं आहे. डोस्यासाठी बॅटर तयार आहे. यानंतर तवा गॅसवर ठेवायचा, त्यावर तेल थोडं पाणी घालायचं आणि टिश्यू पेपरने त्याला पुसून घ्यायचं. त्यानंतर यावर आपण आता डोसा तयार करणार आहोत. बघा अशा प्रकारे मस्त असा डोस्याचं बॅटर हे लगेच पसरत आहे. डोसा तयार झाला की तो आपोआपच आजूबाजूने कडा सोडतो. तुम्ही बघू शकता लगेच हा सरकलेला आहे. अशाच प्रकारे मस्त असे कुरकुरीत मिक्स डाळीचे डोसे आपले तयार आहेत. मी ह्या डोस्याला दोन्ही बाजूने शेकून घेतलेलं होतं. बघा मस्त असा आपला आता छान कुरकुरीत डोसा तयार झालेला आहे. डोसा झाल्यानंतर यावर जर तुम्ही तुपासोबत डोसा खाणार असाल तर तूप घातलं किंवा तेल घातलं तरी सुद्धा चालेल. आपण जी डोस्यासाठी बटाट्याची भाजी बनवतो तिच्यासोबत खाल्ला तरी सुद्धा हा अप्रतिम लागतो. सोबतच मी तुम्हाला चटणीची सुद्धा रेसिपी दिलेली आहे, त्यासोबत हा डोसा खरंच खूप छान लागतो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. मी ह्या डोस्यासोबत खाण्यासाठी मागे दाखवलेली चटणी सोबतच टोमॅटो सॉस घेतलेला आहे. डोस्याची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता ह्या सेम बॅटरपासून मी उत्तप्पा बनवलेला आहे. तर जे बॅटर आपण डोस्यासाठी तयार केलं होतं तेच बॅटर मी अशा प्रकारे थोडं जाडच थापून घेतलेलं आहे, जास्त पसरवायचं नाही. यावर आपण कांदा, टोमॅटो, काकडी, थोडी शिमला मिरची सुद्धा मी यामध्ये घातलेली आहे. यावरतून मी तिखट घातलेलं होतं, चाट मसाला घातलेला होता आणि कोथिंबीर सुद्धा घातलेली होती. तुम्ही यामध्ये अजून कॉर्न सुद्धा घालू शकतात, काकडी घालू शकतात. आता वरतून यावर आपल्याला थोडं तिखट घालायचं आहे, थोडा गरम मसाला घालायचा आणि चाट मसाला घालायचा आणि हा उत्तप्पा दोघी बाजूंनी चांगला भाजून घ्यायचा आहे.
हा जो उत्तप्पा आहे सेम डोस्यासारखा ज्यावेळेस तो खालून पूर्ण होतो त्यावेळेस तो आपोआप कडा सोडतो. बघा मस्त खालून उत्तप्पा जो आहे चांगला शेकला गेलेला आहे. आता याला आपण पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा चांगलं शेकून घेऊया. तुम्हाला मी दाखवलेलं हे मिक्स डाळींचं प्रीमिक्स कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ह्या दोन्ही रेसिपी तुम्हाला आवडल्या असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ अजून संपलेला नाही आहे, अजून पुढे 2 रेसिपी बाकी आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता हा संपूर्ण बघा, म्हणजेच तुम्हाला एकाच बॅटरपासून आपल्याला किती पदार्थ तयार करता येतील ते कळेल. हे अगदी पौष्टिक प्रीमिक्स असल्यामुळे तुम्ही हे ब्रेकफास्ट, लंच, डिनर सोबतच लहान मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकतात. सेम प्रीमिक्स पासून आता आपण उत्तप्प्याचा दुसरा प्रकार बघणार आहोत. आवश्यक असेल तेवढं प्रीमिक्स घ्यायचं आहे. त्यामध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर याची बारीक पेस्ट वाटून घ्यायची. सोबतच मी यामध्ये टोमॅटो, थोडी माझ्याकडे कैरी होती, कैरी घातली, शिमला मिर्च आणि कांदा, आवश्यकतेनुसार कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं. बघा मस्त अशा प्रकारे सर्व मिश्रण हे चांगलं एकजीव झालेलं आहे. थोडंसं आपल्याला याला फेटून घ्यायचं आहे जेणेकरून हे सर्व पीठ चांगलं हलकं होईल आणि आपण जो उत्तप्पा करणार आहोत हा चांगला जाळीदार होईल. चला तर मग आता उत्तप्पा बनवायला घेऊया. इथं मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, त्यावर तेल घालायचं, तेल पसरवून घ्यायचं. त्यानंतर यावर थोडं पाणी घालून हे सर्व मिश्रण आपल्याला पुसून घ्यायचं आहे जेणेकरून आपला उत्तप्पा हा खाली लागणार नाही. तसा आपला हा नॉनस्टिकचाच तवा आहे, पण तरी सुद्धा मी ही प्रक्रिया करून घेते. त्यानंतर 2 चमचे बॅटर हे आपल्याला ह्या तव्यावर घालायचं आहे आणि हलकंसं आपल्याला याला पसरवून घ्यायचं आहे. एकदम जास्त बारीक नाही पसरवायचं आहे. तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकता. मस्त असं फक्त थोडं थोडं सरकवून घ्यायचं आहे बाजूला. अशा प्रकारे डोशाप्रमाणेच हे बॅटर सुद्धा खालून चांगलं भाजल्यानंतर हे आपोआप आपले कडा सोडतील. सर्व बॅटर हे चांगलं पसरवून झालेलं आहे. आता ह्या उत्तप्प्याला आपण खालून चांगलं भाजून देऊया. मस्त छान असं बघा, तुम्ही बघू शकता अगदी खालून हलक्या हाताने सरकवल्यावरच लगेच सरकलेला आहे. मस्त असा आपला हा एक नवीन उत्तप्प्याचा प्रकार तयार झालेला आहे. दोन्ही बाजूंनी याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. ह्या उत्तप्प्याला सुद्धा तुम्ही लहान मुलांना टिफिनमध्ये सॉस सोबत किंवा चटणी सोबत सुद्धा देऊ शकतात आणि ब्रेकफास्टसाठी हा अगदी झटपट पर्याय आहे. ह्याच सेम बॅटरचे मी आप्पे करून बघितले तर हे सुद्धा अगदी अप्रतिम लागले. तुम्ही सुद्धा ह्या 4 ते 5 रेसिपी नक्की ट्राय करा.
करायला अगदी सोपे आहेत, कुठेही बिघडणार नाही. तर मग आज मी दाखवलेल्या ह्या एका प्रीमिक्सपासून 4 ते 5 रेसिपी कशा करता येतील, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.